भरपूर वेळा विचार केला की बेडशीट टाकायचा आहे की एखादी सतरंजी टाकायची की काय टाकायचं. मला तरी एवढं डोकं खराब होऊन गेलं होतं की हे जे सोफा कम बेड आहे, ज्याला मी ॲज अ सोफा म्हणून आपल्या हॉलमध्ये ठेवलेला आहे, पण त्याची जी गादी आहे ती क्वालिटी थोडी वेगळी आहे, फोमची आहे आणि ती थोडी जुनी झाल्यामुळे, थोडी म्हणजे 12 वर्ष झालं ह्याला. जेव्हा आमचं समर्थ जन्मला होता तेव्हा आम्ही घेतलं होतं, तर ऑलमोस्ट 12 वर्ष झाले ह्या सोफा कम बेडला. तर मी बाहेर सोफा म्हणून वापरते. मग ह्याची गादी थोडीशी खराब झाली आहे, मग त्याच्यावरती काय टाकायचं आहे, कारण बेडशीट टाकलं तर ते सारखं उचकत राहतं, म्हणून मी ही नवीन सतरंजी घेतलेली आहे. कशी वाटली सतरंजी जे मी बेडवर टाकलेलं आहे मला नक्की सांगा. कलर वगैरे कसं दिसतंय, माझं घर थोडंसं लुक चेंज झालेलं आहे असं मला वाटतंय आणि मला खूप छान वाटलं, म्हणजे घेऊन मी खूप आनंदी आहे. आणि आता आपल्याला माहिती आहे की इडली अशी जे आहे आपली खायची वस्तू जी आपण 12 महिने बनवत असतो, पण उन्हाळ्यामध्ये ते खूप चांगलं फुगतं, पण थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये तो पीठच फुगत नाही आणि जोपर्यंत पीठ चांगलं फुगणार नाही तोपर्यंत आपली इडली चांगली होणार नाही. तर त्याच्यासाठी तुमच्यासोबत मी एक टिप्स शेअर करणार आहे. तर ते काय आहे की म्हणजे थंडी कितीही थंडी असो आणि पावसाळा असो, तुमची इडली एकदम भारी होणार आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे की जसं तुमचं जे जे काही प्रमाण असो, प्रत्येकाचं वेगळं असतो भिजवायचं, तर त्याप्रमाणे तुम्ही भिजवत असेल तर तसंच भिजवा. पण त्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा ग्राइंड करता मिक्सरमध्ये, जेव्हा त्याचा पेस्ट बनवता त्यावेळेला तुम्ही त्याच्यामध्ये थोडेसे पोहे भिजवून टाका किंवा तुमचं दुपारचं भात वगैरे असेल किंवा रात्रीचा भात वगैरे उरलं असेल तर तो भातसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये टाकायचा. म्हणजे जेव्हा आपण तांदूळ टाकतो आणि जेव्हा डाळ आपण काढतो मिक्सरमधून तेव्हा करायचं आहे. आणि जेव्हा आपण तुम्ही पाणी वापरता ना, ते पाणी गरम पाणी वापरायचं, थंड पाणी वापरायचं नाही. गरम पाणी त्याच्यामध्ये जे मिक्सरमधून तुम्ही पेस्ट करताना वापरतो तेव्हा त्याला गरम पाणी वापरायचं आणि पोहे किंवा भात घालायचं आहे. हे 2 टिप्स आहे. आणि सर्वात महत्त्वाचा, तुम्ही जे मिक्सरमधून जर काढायचं असेल ना तर 5-6 वाजता काढा, जेणेकरून की त्याला जास्त वेळ भेटणार आहे फुगायला आणि सकाळपर्यंत तुमचं जे पीठ आहे बाहेर उतू जाणार, एवढं फुगणार आहे तो पीठ. आणि सकाळी थोडंसं सोडा टाका त्याच्यामध्ये, एवढं करा, बघा तुमची इडली कोणत्याही सीझनमध्ये तुम्ही बनवा, एकदम भारी स्पंजी हॉटेलसारखी इडली तुमची होणार आहे. सकाळी थोडंसं पीठ बीही जर फुगलं असेल तर थोडंसं सोडा त्याच्यामध्ये टाकून द्यायचं, मग बघा तुम्हाला काहीच इडलीशी रिलेटेड काहीच प्रॉब्लेम राहणार नाही की माझी पीठच फुगत नाही आहे एकदम. मग ते कसं पीठ नाही फुगलं तर एकदम खराब वाटतं. परत एकदा बघा, मला खूप लिटरली आवडत आहे. थोडंसं चेंजअप केलेलं आहे मी.
हॉलमध्ये नाही, हॉलमध्ये फक्त बेडशीट वगैरे चेंज केलेलं आहे, पण थोडंसं वास्तूनुसार पण मी माझं थोडंसं घर सेट केलेलं आहे. आणि कसं वाटते मला नक्की सांगा. ही जी सतरंजी आहे खूप मला आवडली. 1000 रुपये घेतलं त्यांनी, कपडे देऊन मग ते सतरंजी मी असं विकत घेतलेलं आहे. पण तो तसं काही नाही, कारण बाहेर मार्केटमध्येही जर गेलं तर ते त्याच रेटमध्ये तो सतरंजी मला पडलेला आहे. कपड्याचा ह्याच्यामध्ये काहीच फायदा झाला नाही मला असं वाटतं. तर 1000 रुपयेमध्ये दोन्ही जे सोफा सेट आहे, म्हणजे पलंग जे आहे ज्याला सोफा कम बेड म्हणतात त्याला त्याचं कवर हे झालेलं आहे आणि चांगलं पण वाटत आहे असं मला तरी. आता आपण पिठलं भाकर करणार आहोत रात्री, कारण सकाळी इडली वगैरे झालं, मग दुपारी पण तेच झालं, मग आता संध्याकाळी काहीतरी नवीन पाहिजे. म्हणजे आम्हा सगळ्यांना चालतं, पण फक्त त्याच्या पप्पांना वेगळा, कारण माणसाचं पोट भरत नाही फक्त ते इडली इडली खाऊन. आपण तर राहू 4 दिवसही, मुलंही राहू, कारण मुलांना तर असले चांगले चांगले आयटम खायला चांगलं वाटतात. तर आता पिठलं भाकर आपण बनवणार आहे. कोणी चिंच टाकतं, कोणी हिरवी मिरचीचाच फोडणी देतं, जसं आहे आपली आपली पद्धत वेगळी आहे. पण मी कशी करते की थोडं इन्स्टंट आणि तसं चिंच टाकलेलं पिठलं चांगलं लागतं, पण चिंचने जास्त पित्त वगैरे होतो म्हणून जास्त मी पिठल्यामध्ये वापरत नाही चिंच. तर नॉर्मल आपण तेल टाकून, जिरे मोहरी टाकून, मग त्याच्यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची आणि सॉरी कढीपत्ता टाकायचा, त्याच्यानंतर अद्रक लसूण टाकायचं आणि हिरवी मिरची, बस तेवढं फोडणी देऊन मग त्याच्यामध्ये पीठ टाकून मग मी त्याला शिजून घेते. असं म्हणजे एकदम इन्स्टंट पिठलं आणि चांगलं पण लागतो, भारी गरम गरम, थोडंसं पातळ असायला पाहिजे, मस्त लागतं पिठलं भाकर गरम गरम. तर आमच्यासाठी थोडी इडली आहे, तरी पण आता गरम भाकरी त्यांना बनवलं तर आम्ही पण थोडं खाऊन घेऊ. पण तसं मुलं पण जेवतात पिठलं भाकर, म्हणलं की सगळ्यांसाठीच बनवता येईल म्हणून मी पिठलं भाकर आज बनवणार आहे. तर भाकर जर कसं बनवतात ते माझ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. भाकर कशी चांगली फुगते कोणती, आणि ते ज्वारीवरती पण डिपेंड करतं की ज्वारी कोणत्या प्रकारची आहे. आता माझी जी आहे ती बडी ज्वारी आहे, माझ्या भावाने आणलं होतं कर्नाटकमधली ती ज्वारी आहे, म्हणजे बडी ज्वारी. त्याच्यामध्ये काय असतं की जर ज्वारी चांगली असते की त्याच्यामध्ये चिकन चांगलं असतं, चिकन असलं, चिकनपणा जास्त असेल की मग ते भाकरी पण आपली चांगले येतात, फुलतात. तर सर्वात आधी मस्त मी ही जी लोखंडी तवा आहे, आता लोखंडी तव्यावरती भाकरी चांगल्या येतात असं सांगितलं जातं आणि हा येतात पण. कारण तुम्ही जर चपातीचा तवा घेतला किंवा एखादा डोशाचा तवा घेतला तर मला खूप जास्त कंटाळा आला, कारण ह्या तव्याला गरम व्हायला वेळ लागतो आणि जो डोसाचा तवा आहे तो इन्स्टंट गरम होतो. तर मी एखादी भाकरी टाकायचं असेल तर त्याच्यावरच करते डोसा तव्यावर, कारण तो लवकर गरम होतो आणि हे ह्याला थोडंसं वेळ लागतो. मग थोडं जास्त भाकरी टाकायची असली की मग मी हा तवा वापरते. तर तवा इकडे तापायला ठेवलेला आहे आणि मी इकडे चांगलं पीठ मळून घेतो. आपण कसं पीठ मळून घेतो त्याच्यावरती सुद्धा आपली भाकरीची चव म्हणा, जास्त पीठ मळलं की भाकरी गोड होतात, म्हणजे एक चांगला गोडपणा त्याच्यामध्ये येतो, चविष्ट लागतात ज्याला आपण म्हणतो. गोड म्हणजे असं नाही की गोड गोड लागते भाकरी, भाकरी गोड लागत नाही कारण त्याच्यात साखर नसतो. गोडपणा म्हणजे एक चविष्टपणा येतो त्या भाकरीमध्ये, जेवढं आपण जास्त पीठ तिंबलं त्याला असं.
आता ह्याच्यामध्ये चिकनपणा आहे त्याच्यामुळे मी काही गरम पाणी टाकत नाही, पण एखाद्या ज्वारीमध्ये जर चिकटपणा नसतो, चिकट नसतो तो, मग तो भाकरी थापली जाणार नाही, त्याच्यामुळे थोडीशी त्याच्यामध्ये तुम्ही गरम पाणीसुद्धा टाकू शकता. गरम पाणी टाकून पण ही चिकटपणा आहे ह्याच्यामध्ये, म्हणून पाणी टाकायची गरज नाही. गरम पाणी थंड पाण्यानेच मी चांगलं मळून घेतलेलं आहे आणि एकदम छानपैकी त्याला मळून घ्या त्या पिठेला. आणि त्याच्यानंतर आपल्याला हळूहळू करून त्याला गोल आकार करत एका हाताने आधी थोडंसं हे करायचं, मग थोडी भाकरी मोठी झाली की मग दोन्ही हाताने आपल्याला चांगली त्याला गोल गोल, एकदा तुम्हाला सवय पडून गेली की मग बरोबर येणार आहे. सुरुवातीला कोणतंही नवीन काम घेतलं तर तुम्हाला प्रॉब्लेम होणारच आहे. इन्स्टंट लगेच कोणी आईच्या पोटातून शिकून येत नाही, हळूहळू बघून बघून एक्सपिरियन्स करून नक्कीच तुम्ही पण शिकणार आहे आणि एकदम भारी भाकरी तुमचीसुद्धा येणार आहे. आता मी काही तेवढे एक्सपर्ट नाही आहे, तरी मग आता वाटलं की काय नवीन एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू, तर म्हणलं की चला जी कला मला माझ्याकडे आहे किंवा ज्या गोष्टी मला येतात मी तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर भाकरी चांगले होतात माझे, तसे पोळी म्हणा भाकरी म्हणा चांगले फुगतात, मस्त होतात, सगळेच चांगले होतात असं. तर आता भाकरी मी टाकलेली आहे. तवा जर चांगला गरम झालेला असेल ना तेव्हा भाकरी टाकायचं, तवा जर थंड असेल तर भाकरी टाकली ना मग ते लवकर भाकरी आपली शेकली जात नाही आणि तो भाकरी खराबच होऊन जाते, फुगत नाही अजिबात अशा भाकऱ्या. त्याच्यामुळे तुम्ही बघत असाल की तवा गरम नाही झाला ना तर आपली पहिली पोळी म्हणा, पहिला डोसा म्हणा, पहिली चपाती म्हणा, ती अजिबात चांगली होत नाही, कारण आपण तवा चांगला गरम करून घेत नाही. त्याच्यामुळे मी तवा भाकरी करताना चांगलं गरम करून घेते. त्याच्यानंतर आता ही भाकरी टाकलेली आहे आणि त्याला मस्तपैकी पाणी लावून घेतलेलं आहे. पाणी जर तुमच्या हाताला पोळत असेल, तुम्हाला असं नवीन नवीन तुम्ही भाकरी करत आहे, तुम्हाला माहिती नाही, तर तुम्ही एक छोटासा कपडा ठेवा कॉटनचा, तर त्याच्याने पण तुम्ही पाणी लावून घेऊ शकता लवकरात लवकर. गावाकडे हीच पद्धत, जास्त भाकरी बनवायची असतात तर हाताने पाणी नाही लावत बसत, एखादा कॉटनचा कपडा ठेवतात आणि त्याच्याने पटपट पाणी लावून घेतात. तर चांगलं थोडंसं पाणी जेव्हा वाळलं, लक्षात घ्या, जेव्हा आपण पाणी लावतो आणि खालची भाकरी जर आपली थोडी शेकली गेली आणि वरचा जो पाणी आहे पूर्ण कोरडा झाला की तेव्हा आपल्याला ती भाकरी पलटी करायची आहे. पाणी जर ओलं असेल तर भाकरी पलटी करायची नाही, कारण जेव्हा वरचं पाणी ओलं असतो आणि आपण त्याला पलटी करतो ना तर तो तव्याला चिटकून जातो. त्याच्यामुळे वरचं जे आहे पूर्ण कोरडं होऊ द्या, तुम्हाला ते कळून येईल की पाणी अजून आहे का पाणी कोरडं होऊन गेलेलं आहे. तर आता कोरडं जर झालं की मग लगेच आपली भाकरी काय आहे आपल्याला परतून घ्यायची आहे. परतून घेतल्यानंतर जे खालचं भाग आहे हे बघा, आता इकडं कडकडेला बघते तुम्ही थोडंसं कच्चं कच्चं सारखं वाटते, त्याच्यामुळे परत मी त्याला त्याच साईडला भाजली गेली. आणि जेव्हा आपण आता पलटी केली, पलटी केल्यावर खालचा भाग पूर्ण व्यवस्थितपणे त्याला भाजू द्या, भाजू द्या, म्हणजे तुम्हाला कळून जाईल ना, जसं चपाती कच्ची आहे आपल्याला कशी कळते तशी भाकरी ही कुठं कच्ची आहे ती बघून घ्यायचं आणि खालचा भाग पूर्ण त्याला भाजू द्यायचा. आणि त्याच्यानंतर जेव्हा पलटणार ना तुम्ही, अशी अक्षरशः भाकरी एवढी चांगली फुगून येतो. म्हणजे भाकरी चांगल्या व्हायचं म्हणजे भाकरीचं पीठ तिंबण्यामध्ये पण कला आहे.
भाकरीच्या त्याला पाणी लावल्यावर परतण्यावरती पण कला आहे आणि परत त्याला कशी शेकायची आहे, कुठं कच्ची आहे, कुठं शेकली गेलेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा कला आहे. म्हणजे ह्या 3-4 गोष्टी तुम्ही लक्षात दिलं की तुम्हाला भाकरी बनवण्यामध्ये तुम्ही परफेक्ट होऊन जाताल आणि प्रत्येक भाकरी तुमची चांगली फुगणार आहे. तर हे बघा, अशी टम्म भाकरी माझी तर फुगून येते आणि तुमचीसुद्धा फुगून येणार आहे. म्हणजे हा काही टिप्स आहेत, तर ह्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, एकदम भारी तुमची भाकरी अशी होणार आहेत. तर परत आता आणि मी दोन्ही हाताने टाकते. एकेकांना काय असतो शिकण्यामध्ये बघा, आता मला असं वाटलं की भाकरीमध्ये काय सांगू, पण सांगायला गेलं तर कमी पडतं आहे वेळ की काय सांगायचं आहे. भाकरी टाकण्यामध्ये सुद्धा कला आहे. एक एक जण एका हाताने भाकरी टाकतात. एका हाताने भाकरी टाकल्यानं काय होतं की जेव्हा तवा आपलं गरम असतो आणि आपण एकाच हाताने पटकन भाकरी टाकतो की मग त्याला फोड येतात आणि फोड आलं की तुमची भाकरी फुगत नाही. त्याच्यामुळे शक्य जेवढं झालं तुम्ही दोन्ही हाताने भाकरी तव्यावर टाकायचं ही प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमची प्रत्येक भाकरी फुलणार आहे. कारण दोन्ही हाताने जेव्हा आपण भाकरी टाकतो ना तेव्हा त्याच्यावरती फोड येत नाही, आपली भाकरी फुलते. आता भाजी मार्केटला जाऊन आलेली आहे, पिठलं भाकर झालेलं आहे आणि त्यांना जेवण दिलं, कारण त्यांना 2 दिवसापासून थोडं ताप येत होतं म्हणून जेवण जात नव्हतं. म्हणून आता त्यांना भाजी भाकरी मस्त बनवून दिलं, त्यांनी जेवून घेतले आणि मग मी भाजी मार्केटला जाऊन भाजी घेऊन आले. भाजी घेऊन आले, पण आपण त्याच्यामध्ये पण काय मूर्खपणा करतो, म्हणजे माझ्या डोक्यात नंतर आलं की एकच पिशवी घेऊन जातो, कारण आमच्याकडे इकडे पॉलिथिन देत नाही प्रत्येक भाजीला वेगळे वेगळे. तर मी एकच कापडी पिशवी मोठी घेऊन जाते आणि त्याच्यामध्ये भरून आणते. पण नेक्स्ट टाईमपासून तुम्ही पण काय करा की पॉलिथिन घेऊन घ्या, जे घरी आल्यावर तुम्ही ठेवणार आहे तेच आधी घेऊन जायचं आणि त्याच्यामध्ये भरून आणायचं. तर व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब.